लोणंद येथे शरद कृषी महोत्सवाची सुरुवात. एक ते पाच फेब्रुवारीपर्यंत कृषी महोत्सव. लोणंद येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी तळावर डॉक्टर नितीन सावंत विचार मंचाच्या वतीने दिनांक एक ते पाच फेब्रुवारी दरम्यान राज्यस्तरीय भव्य शरद कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून शेतकरी मेळावा व कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन दोन फेब्रुवारी रोजी राजेंद्रदादा पवार यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर तर मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. शेती प्रक्रिया उद्योगाचे विक्रम कडसाहेब यांचे कृषीविषयक व्याख्यान होणार आहे. कृषी प्रदर्शनाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात कृषी दिंडीने करण्यात आली. यानंतर निर्भया पथकाचे सादरीकरण व फळ व पशुपक्षी प्रदर्शनाने सुरुवात झाली. उद्या राजेंद्र दादा पवार यांच्या हस्ते भव्य उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. यावेळी शरद कृषी रत्न पुरस्कार व शरद कृषी उद्योजक पुरस्कार देण्यात येणार आहे. त्यानंतर पीक स्पर्धा दिनांक तीन रोजी सायंकाळी सहा वाजता खास महिलांसाठी होम मिनिस्टर गाय, म्हैस, बैल रेडा स्पर्धा. दिनांक चार रोजी यूथ फेस्टिवल पीक स्पर्धा. दिनांक पाच रोजी बक्षीस वितरण व समारोप होणार आहे. यावर्षीचे मुख्य आकर्षण जगातील सर्वात बुटकी म्हैस व विविध प्रकारचे पक्षी पाहता येणार असून शेतीविषयक दोनशे पन्नास स्टॉल्सही पाहता येणार आहेत. तरी सातारा व पुणे जिल्ह्यातील शेतकरी, व्यापारी व नागरिकांनी या प्रदर्शनास भेट द्यावी असे आवाहन आयोजक डॉक्टर नितीन सावंत यांनी दिले.
है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. मान मान शान या.
अखंड ज्योत देवते तुझ्या निरांजनातली, अपार भाव भक्तीने तुझी मूर्त पूजिली. त्रिशूल खड्ग घेऊनी विनाशण्या असुर ये, बनून रौद्र.